सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
वाडा डोंगस्ते ग्रामविकासाच्या नव्या पर्वाला सुरुवात. ग्रुप ग्रामपंचायत डोंगस्ते येथे मच्छिंद्र पष्टे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यामुळे गावात नव्या आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यमान उपसरपंच शुभांगी पष्टे यांनी पूर्वनियोजित निर्णयानुसार आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेसाठी नुकताच पार पडलेल्या निवडणुकीत मच्छिंद्र पष्टे यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. सभागृहात पद म्हणजे मान नाही, ती जबाबदारी आहे, असे सांगत मच्छिंद्र पष्टे यांनी पदभार स्वीकारताना आणि गावकऱ्यांशी मनमोकळा संवाद साधला.
मी अ, उपसरपंच पदाचा अ, पदभार स्वीकारलेला आहे. या अगोदरचे सरपंच, उपसरपंच तसेच सगळे सदस्य यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला आज त्यांनी बिनविरोध अ, उपसरपंच पद दिलेले आहे. अ, नक्कीच मी पण या अ, पदाचा
डोंगस्ते ग्रामपंचायत डोंगस्ते ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावाचा विकास हा माझा ध्यास असेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. aajcha maharashtra Marathi news, Ambadi.